हा, खरं तर मराठी इंडस्ट्रीला एक चांगली जोडी मिळालीच आहे, पण मला असं वाटतं मलाही एक अतिशय चांगली मैत्रीण मिळाली आहे आयुष्यभरासाठी आणि जीवाभावाची माझी हक्काची मैत्रीण मला मिळाली आहे. मला खूप आनंद झाला रिद्धीसोबत आणि इतर सगळ्या सहकलाकारांसोबत काम करून. मला मनापासून असं वाटतं की अजून भरपूर काही आम्हाला करायचं आहे सोबत आयुष्यात.
भरपूर काय करायचं आणि मला असं वाटतं की ट्रेलरमध्ये जे तुम्ही आमचं केमिस्ट्री बघितलंय, जे तुम्ही आमचं रोमॅन्स असो, भांडणं असो, काही असो, केमिस्ट्री हे सगळे इमोशन्स सोबत असतं. ते खूप खरंच एक झाकी आहे, अभी मथुरा काशी बाकी आहे, जे तुम्हाला मूवीमध्ये बघायला मिळेल.
<laughs>
आणि thank you for calling us a good fresh pair. मलाही असं वाटतं की भूषण आणि मी आम्ही फर्स्ट डेपासूनच एकदम क्लिक झालो. आमची केमिस्ट्री त्याच्यामुळेच एकदम उभरून दिसली आहे आणि आमचे सगळे जे इमोशन्स होते ते एकमेकांना समजून होते आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप चांगलं परफॉर्मही करता आलं. मीच बोलते पण हो.
हा, म्हणजे मैत्री एवढी चांगली झाली की एक वेळ अशी आली की भांडण करण्याचा सीन होता, तर भांडण करायला आम्हाला प्रॉब्लेम होत होता, कारण की तोवर आमची मैत्री खूप चांगली झाली होती.
<laughs>
ही फिल्म निवडायचं काय कारण?
I think me okay.
Go ahead, go ahead, go ahead, go ahead.
<chuckles> I think हे फिल्म निवडायचं मेन आणि मेन कारण होतं त्याची स्क्रिप्ट, त्याची जी कहाणी आहे, ते जे बोलायचा प्रयत्न करते. ही जी पिक्चर आहे ना, हे तुम्हाला आयुष्याचं एक रियालिटी चेक देते की आयुष्यात आपले जे लोकं असतात, जे आपले सगळ्यात क्लोज लोकं असतात, आपण त्यांना ग्रांटेड घेतो खूप वेळा, पण ॲक्च्युली तेच सगळ्यात इम्पॉर्टंट असतात. आपण खूप वेळा भांडणात काय करतो, ते 10% जे चूक आहे त्याच्यावरती फोकस करतो आणि बाकी सगळं जे 90% पॉझिटिव्ह आहे त्याला विसरून जातो.
तेच फक्त लक्षात ठेवतो आणि बाकी सगळं विसरतो.
पण आयुष्यात वर खाली होत असतं, प्रॉब्लेम्स येत असतात, पण त्याच्यामध्ये जे लोकं आपल्यासोबत राहतात, जे आपल्यासोबत थांबतात, आपल्याला समजून घेतात, तेच सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि हे पिक्चर तुम्हाला ते समजवतं आणि समजून घेतं.
मला असं वाटतं अनेक कारणं होती. त्यातलं पहिलं कारण अर्थात सिनेमाची स्क्रिप्ट. ती स्क्रिप्ट घेऊन जे आले होते आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक विश्वास सर, त्यांनी नरेट करताना त्यांच्यातला जो एक निरागसपणा आणि प्रामाणिकपणा होता, त्यानंतर संपूर्ण टीम ज्यावेळी भेटली, निर्माते असतील, सहकलाकार असतील, एक जेन्युइनली मनापासून अशी फिलिंग आली की अतिशय चांगल्या स्वभावाची प्रामाणिक लोकं या सिनेमात जुळली गेली आहेत आणि आपण सिनेमाची स्टोरी अप्रतिम आहे आणि एवढ्या सुंदर लोकांसोबत काम करायला आपल्याला एक चांगला अनुभव मिळेल किंवा मजा येईल, असं सगळ्या गोष्टींचा विचार करून हा सिनेमा मी करायचं ठरवलं. आणि आज खरंच सांगतो, आज सिनेमाचं शूटिंग होऊन आज काही महिने झाले आहेत आणि आता सिनेमा रिलीजवर आला आहे आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला एक खूप चांगला डिसिजन होता. मी हा सिनेमा करण्यासाठी होकार दिला, कारण की मला ह्या सिनेमातनं, जसं मी म्हटलं मगाशी रिद्धीबद्दल, तसंच इतर कलाकार असतील किंवा दिग्दर्शक निर्माते असतील, मला आयुष्यभराचे मित्र भेटले मला असं वाटतंय.
हो, I think सिनेमाचं सेकंड मेन कारण हेच होतं की जे लोकं त्याच्यासोबत असोसिएटेड होते ते एवढे सुंदर, एवढे गोड आणि एवढे रिअल लोकं आहेत.
प्रामाणिक आहे तर सगळं. काय होतं ना, आपण आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जसं जसं आपण मोठे होत जातो, कुठेतरी मला असं वाटतं तो जो निरागसपणा किंवा इनोसन्स असतो लोकांमधला तो आपण विसरतो आणि खूप जास्त प्रॅक्टिकल होतो किंवा कमर्शियल होत जातो.
हां.
मला असं वाटतं या सिनेमामध्ये असं कुठलंही अँगल नव्हता, कुणाचाही काही त्याच्यात हेतू नव्हता किंवा कोणालाही असं फक्त कमर्शियली या सिनेमाकडे कोणाचा बघण्याचा तात्पर्य नव्हतं. प्रत्येकाला एक इमोशनल अटॅचमेंट त्या स्टोरीसोबत झाली होती.
एक सुंदर, हां.
आणि मला वेगळं नरेशन मिळालं आहे, हिला वेगळं नरेशन मिळालं आहे. आणि आत्ता ज्यावेळी आम्ही सगळे गप्पा करतो, प्रत्येक कलाकाराच्या डोळ्यात अश्रू होते ज्यावेळी त्यांनी ही स्टोरी ऐकली.
<laughs> खरंच.
मला असं वाटलं की अच्छा मीच होतो की काय. पण मला म्हणजे मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे स्टोरी सिनेमाची.
म्हणजे जर तुम्ही ट्रेलर बघितलं तरी असं वाटतं की असं एक मिनिटासाठी पण नाही वाटत की एक नवीन डिरेक्टर किंवा एक नवीन प्रोड्युसरची पिक्चर आहे, कारण हे ट्रेलर एवढं प्रोफेशनल, एवढं सुंदर, एक प्रामाणिक <laughs> ट्रेलर आहे त्यांचा.
आणि मुळात त्यांचं कौतुक याच्यासाठी करावं असं वाटतं, कारण की सिनेमामध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या न उलगडता हा ट्रेलर दाखवायचा आहे.
हां,
म्हणजे तुम्हाला ट्रेलरमध्येच लोकांना आकर्षित देखील करायचं आहे, पण तुम्हाला त्या गोष्टी पण ज्या नाही सांगायच्या ज्या गोष्टींनी लोक आकर्षित होणार आहेत. सो मला असं वाटतं की trailer reveal, so it was challenging.
ते लपून कसं त्यांनी ते दाखवलंय, it's like <laughs>
आणि मला असं वाटतं छान झालं आहे. इतर लोकांचा प्रतिसाद बघता तुम्हा सगळ्यांनाही आवडलंच आहे. सो
भूषण, पण मला एक तुला विचारायचं आहे की महाराजांची भूमिका, एक रांगडं व्यक्तिमत्व, दमदार व्यक्तिमत्व, ते रोमॅन्टिक हिरो, कसा होता हा तुझा प्रवास आणि कसं वाटलं तुला ही भूमिका करताना?
हो, मी खरं सांगू का, मला छत्रपती संभाजी महाराज त्यांची एक बाजू ही जगाला माहिती होती, पण तेवढेच ते प्रेमळही होते. त्यांच्या बायकोवर त्यांचं तेवढंच प्रेमही होतं. मला सातत्याने असं लहानपणापासून वाटायचं की छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी बाजू जगासमोर का नाही आली आत्तापर्यंत. आम्हाला शिवरायांच्या छावामध्ये जेवढी संधी मिळाली तेवढं आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाच. पण मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना तो जो त्यांचा जो प्रेमळपणा आहे किंवा त्यांचा परिवाराबद्दल, स्त्रियांबद्दल असणारा आदर आहे, तोच आदर, तेच सगळे, त्या सगळ्या गोष्टी मी त्या शिकून मला असं वाटतं या सिनेमात त्या मी वापरल्या आहेत.
actually
आणि जे कदाचित ऐतिहासिक सिनेमामध्ये आपल्याला लिमिटेशन असतात, जे आपण दाखवू शकत नाही, कदाचित या सिनेमात ती संधी मला मिळाली आहे. आणि मला ॲक्च्युली ऐतिहासिक सिनेमानंतर मला असं झालं होतं की एक असा छोटासा सुंदर सिनेमा करावा ज्याची रिअलिस्टिक असेल, जो त्या सिनेमातले पात्र असतील किंवा त्यातली गोष्ट असेल ही प्रत्येकाला भावली पाहिजे, प्रत्येकाला आपली आपलीशी वाटली पाहिजे, आपल्यात एका सर्वसामान्य माणसाला आपण दिसलो पाहिजे त्या कॅरेक्टरमध्ये.
रिअलिस्टिक.
आणि नशिबाने ही स्टोरी माझ्यासमोर आली म्हणून मी हा सिनेमा.
आणि रिद्धी, तू दाक्षिणात्य काम केलेलं आहेस त्या लँग्वेजमध्ये आणि आता एकदम मराठी चित्रपटात येतेस, तर कसं वाटतंय तुला?
हो. <coughs> मला तर खूप चांगलं वाटतंय. म्हणजे मी तेलुगू सिनेमा, मल्याळम सिनेमा दोन्ही ह्याच्यात काम केलं आहे आणि तेव्हा मी भाषा शिकली होती. So that as an actor तुम्ही चांगलं इमोशन्स पोर्ट्रे करू शकता. भाषा ही तुमच्या कल्चरचं सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे, कारण तुम्ही त्याच भाषेत विचार करता, त्याच भाषेत एक्सप्रेस करता आणि एक कलाकाराचं कामच आहे एक्सप्रेस करणं. मराठी सिनेमात मला खूप वर्षापासून इच्छा होती काम करायची, पण मला कधी ती संधी नाही मिळाली. पण मी खूप ग्रेटफुल आहे, खूप आभारी आहे की मला पहिल्यांदा म्हणजे हा एक सुंदर चान्स मिळाला आहे स्वतःला <clears throat> स्वतःच्या मदर टंगमध्ये बोलून एक सुंदर क्यूट कॅरेक्टरची भूमिका करायचा एक चान्स मिळाला आहे. सो मला खूप मज्जा आली करायला आणि असं एक आपल्यासारखं वाटलं, कारण तिकडं कितीही काम करू, कितीही चांगलं असू, कुठल्याही जागेवर काम करू, भाषा वेगळी असली की थोडं तरी वेगळं पण येतं. पण इथे एक आपल्यासारखं वाटलं, असं वाटलं आपलेच लोकं, आपलंच गाव, आपलंच सगळं आणि खूप मज्जा आली हे बनवायला.
आणि गंमत म्हणून सांगतो, लग्नाआधी बायको म्हणून नवऱ्याला छळण्याचं सुख तिला मिळालं या सिनेमातून.
खूप. <laughs>
आणखीन काय हवं?
तू याच बेसवर मी भूषण तुला विचारेन, तुझं काय म्हणजे आयुष्यात कढीपत्ता किती महत्वाचा आहे?
मला असं वाटतं कढीपत्त्याशिवाय आयुष्य नाही असं मला वाटतं. जसं कढीपत्त्याशिवाय स्वयंपाकाला चव येत नाही, तसं आयुष्यातला जो कढीपत्ता, मला असं वाटतं कढीपत्ता म्हणजे ती लोकं आहेत जी आपल्या आयुष्यातली खूप महत्त्वाची लोकं आहेत, ज्यांच्याशिवाय आपल्या आयुष्याला महत्त्व नाही. त्यांना आपण स्वयंपाक झाला की जसं कढीपत्त्याला बाजूला करून ठेवतो, तसं आपण त्या त्यावेळी त्यांचं महत्त्व संपलं की आपण त्यांना सहज बाजूला सारून पुढची वाटचाल करतो. मला असं वाटतं ती जी लोकं आहेत ना, ज्यांच्यामुळे तुमची वाटचाल सुरू झाली आहे, त्यांना विसरून चालणार नाही किंवा त्यांच्याशिवाय आयुष्याला महत्त्व नाही. सो एक कढीपत्ताचं उदाहरण देऊन जे आमचे दिग्दर्शक आहेत त्यांनी ह्या खूप नात्यांचा एक खूप चांगला समन्वय घडवून आणला आहे असं मला वाटतं. आणि जेवढं कढीपत्त्याचं महत्त्व आहे तेवढीच कढीपत्त्यासारखी जी नाती आहेत, जी लोकं आपल्या आयुष्यात, त्यांचंही महत्त्व तेवढंच आहे.
आता इथे अक्षय नाहीये, पण मी तरी देखील अक्षयच्या वतीने अक्षयच्या बद्दल एक प्रश्न फक्त एवढा विचारते.
हो हो हो.
त्याने मगाशी सांगितलं की बुडत्याला काडीचा आधार, तो काडी आहे, पण त्याने काडीचा आधार दिलेला आहे की काड्या केलेल्या आहेत?
काड्या करता करता काडीचा आधार दिलाय, कारण की तो अक्षय टंगसाळ आहे, तो काड्या करणार नाही असं होणार नाही, पण मित्र म्हणून त्या काड्या करता करता त्याने काडीचा आधार दिलाय आणि खऱ्या अर्थाने त्याने माझा संसार वाचवला या सिनेमात असं सांगायला हरकत नाही.
<laughs> हो.